पुढील मनोगतासाठी मी आदरणीय क्रीडा व युवक कल्याण केंद्रीय राज्यमंत्री नामदार श्रीमती रक्षाताई खडसे यांना विनंती करतो, आपण मनोगत व्यक्त करा.
बस बस बस. आज खास करून आपल्या सगळ्यांना भेटायसाठी आलेले आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र आणि आपल्या सगळ्यांना अभिमान वाटेल असे गुजरात राज्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आणि त्याचबरोबरने केंद्रामध्ये केंद्रीय मंत्री असलेले आदरणीय CR Patil साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय आपले नेते गिरीशभाऊ महाजन, व्यासपीठावर उपस्थित असलेले गुजरातवरून आलेले आमचे मुकेशभाई पटेल व आपले सर्व पदाधिकारी, सर्व सन्मान्य व्यासपीठ, महायुतीचे सर्व पदाधिकारी, माझ्यासमोर उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, वेळेचा अभाव असल्यामुळे सगळ्यांचे नावं न घेता सर्व सन्मान्य व्यासपीठ मी बोलली. आज आपण सगळे लोक इथे आदरणीय CR Patil साहेब आणि गिरीश भाऊंना ऐकायसाठी सगळे लोक उपस्थित आहात. आपल्या सगळ्यांना माहित आहे की येणाऱ्या 20 तारखेला म्हणजे पुढच्या 4 दिवसानंतर आपलं विधानसभेचं मतदान होऊ घातलं आहे आणि त्यासाठी महायुतीचे आपले उमेदवार आदरणीय अमोल हरिभाऊ जावळे हे आपले उमेदवार आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे आपल्या सगळ्यांवर की ज्या पद्धतीने आपण सगळ्या लोकांनी झालेल्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये रावेर विधानसभेमधनं जो काही लीड दिलेला आहे, जो काही विजय मला प्राप्त करून दिलेला आहे, त्याच पद्धतीने आपण या येणाऱ्या 20 तारखेला कमळ ह्या निशाणीवर बटन दाबून त्याचा निकाल 23 तारखेला लोकसभेपेक्षा पण चांगला लागेल अशी मी आपल्या सगळ्यांकडनं मी अपेक्षा करते. आणि ही निवडणूक लोकसभेपेक्षा सुद्धा जास्त महत्वाची आहे, कारण की लोकसभेच्या इलेक्शनला 2014ला तुम्ही मला निवडून दिलं, 2019ला निवडून दिलं आणि 2024लाही दिलं, पण इथे 5 वर्ष मागचे 5 वर्ष आपला आमदार नसल्यामुळे आपल्याला इथे सर्वसामान्य जनतेला किती अडचणींना सामोरं जावं लागलं हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो रावेर शहराचा, रावेर तालुक्याचा जो काही विकास आपल्याला आमदारांकडनं अपेक्षित होता तो कुठेही आपल्याला दिसायला बघायला मिळाला नाही. मी आता मागच्या 8 दिवसापासनं नेहमी माझ्या सवयीप्रमाणे बऱ्याचशा गावांना भेटी देते आहे. बऱ्याचशा गावांमध्ये मी विचारलं सुद्धा, खासदार म्हणून माझे जेवढे दौरे इथे झाले असतील किंवा एखाद्या गावाला माझ्या भेटी झाले असतील किमान 4 महिन्यातनं 3 महिन्यातनं, पण इथल्या स्थानिक आमदार जे आपल्या समोरचे आहे काँग्रेसचे, त्यांचं एक स्थानिक आमदार म्हणून कधी वर्षातनं एक भेट सुद्धा त्या गावामध्ये झालेली नाहीये. आणि याला सगळे तुम्ही लोक साक्षीदार आहात.
कारण की तुम्हीच लोक मला सांगतात की ताई तुमचं तरी एक चक्कर होऊन जातं, दोन चक्कर होऊन जातात, पण आमदार इथे आमच्या गावामध्ये कधी येऊन बघत नाही. आमदार सरळ सांगतात की आम्ही निवडणुकीमध्ये काय दिलेलं आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, आम्ही पैसे दिलेले आहे म्हणून ह्या गावातला विकास आम्हाला सांगायचं नाही, अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य आहे. याचा सुद्धा कुठे ना कुठे आपण विचार करायची गरज आहे. आपला रावेर विधानसभा गेल्या अनेक अडचणी आहे, इथे रस्त्याच्या अडचणी आहे, शेतरस्त्यांचे विषय आहे, केळी पीक विम्याचा मोठा विषय आहे. आणि तुम्ही सुद्धा सगळ्यांनी बघितलं असेल की जेव्हा 2019ला काँग्रेस असेल, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी पक्ष असेल, उद्धव साहेबांचा शिवसेनेचा पक्ष असेल, ह्या लोकांनी कशा पद्धतीने सरकारची स्थापना केली. सरकार स्थापना झाल्यानंतर सगळ्यात मोठी अडचण जी आणली असेल त्यांनी आपल्या शेतकऱ्यांवरच आणली, केळी पीक विम्याच्या संदर्भामध्ये. हे तुम्ही सगळे लोक जाणून आहात. त्यावेळेस आदरणीय गिरीश भाऊ असतील, सगळे भारतीय जनता पार्टी असतील, आपण सगळे शेतकऱ्यांनी मिळून त्यांना विरोध केला, पण इथल्या आमदारांनी एक शब्दाने सुद्धा त्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या हिताच्या गोष्टी केल्या नाही. मी आता 4 दिवस आधी सुद्धा बोलले की जेव्हा जेव्हा इथे आपले हिंदू धर्माचे सण साजरे केले जातात तेव्हा नेहमी इथे विरोध होतो, पण त्यावेळेस सुद्धा कधी आमदार साहेबांनी पुढाकार घेऊन कधी आपल्यासाठी इथे लढले नाही सर्वसामान्य जनतेसाठी. याचा सुद्धा विचार करायची आपल्याला गरज आहे. म्हणून आता ती वेळ आलेली आहे की आपण सगळ्यांनी जागृत राहून ज्या पद्धतीने ह्या लोकांनी आपल्या सोबत केलेलं आहे, आपण आता ती वेळ आलेली आहे की आपण सुद्धा जागृत राहून येणाऱ्या 20 तारखेला योग्य तो उमेदवार निवडून द्यायचा आहे, म्हणजे अमोल भाऊंना आपल्याला निवडून द्यायचा आहे. त्याच्या पूर्वी आदरणीय हरिभाऊ जावळे इथे आमदार होते, त्यांनी सरकारच्या माध्यमातून बरेच विकास कामं करायचा इथे प्रयत्न केलेला आहे आणि त्यांनी आणले सुद्धा. आज इथे CR Patil साहेब आलेले आहे, मी साहेबांना सुद्धा विनंती करेल की साहेब, आदरणीय हरिभाऊ जावळे असतील, आदरणीय गिरीश भाऊ असतील, आम्ही सगळे लोक आहोत, नेहमी आमची एकच मागणी आहे की इथे मेगा रिचार्जचा जो प्रोजेक्ट आहे तो इथे झाला पाहिजे, कारण की ह्या मतदारसंघासाठी नव्हे तर मध्य प्रदेशचा बऱ्हाणपूर जिल्हा असेल, जळगाव जिल्ह्यातले 3 तालुके असतील, नंदुरबार जिल्ह्यातला काही भाग असेल, बुलढाणा जिल्ह्यातला काही भाग असेल, त्यासाठी हा प्रोजेक्ट खूप महत्त्वाचा आहे. कारण की शेतकऱ्यांना सिंचनच्या व्यवस्था जर आपल्याकडनं उपलब्ध झाल्या तर नक्कीच इथला शेतकरी हा सुखी होऊ शकतो. आज सगळ्यात मोठी जी गरज आहे आम्हाला ती सिंचनाची आहे आणि मला पूर्ण अपेक्षा आहे, मागच्या वेळेस जेव्हा मी आपल्याकडे मीटिंगला आलेली होती तेव्हा आपण मला म्हणजे शब्द दिला होता की नक्कीच आपण ह्या प्रोजेक्टसाठी पूर्णपणे प्रयत्न करू, मध्य प्रदेशच्या सरकारसोबत बोलू, गुजरातच्या सरकारसोबत बोलू आणि याच्यातनं आपल्याला काय मार्ग काढता येईल ते काढू आणि ह्या जळगाव जिल्ह्यासाठी, आपल्या रावेर मतदारसंघासाठी सिंचनाच्या व्यवस्था आपण उभ्या करू. आज तुमचा शब्द हा आमच्यासाठी खूप मोठा आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे, कारण की शेवटी तुमचा जिल्हा तुमची मातृभूमी आहे. तुम्ही नक्कीच आम्हाला सांगितल्यानंतर तुम्ही ते काम पूर्ण करणारच, याच्यात कुठेही शंका नाही. आदरणीय गिरीश भाऊ इथे व्यासपीठावर उपस्थित आहे. आपल्याला सगळ्यांना माहित आहे की आदरणीय गिरीश भाऊंच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यात नव्हे तर उत्तर महाराष्ट्रामध्ये अनेक त्यांनी कामं केली. संघटनेच्या माध्यमातून अनेक लोकांना त्यांनी पुढे आणलेलं आहे आणि पुढे सुद्धा परत महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आपल्याला आणायचं आहे. आणि ह्या आपलं महायुतीचं सरकार आल्यानंतर ज्या सर्वसामान्य जनतेच्या योजना आहे त्या तळागाळापर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे. आज हे काँग्रेसचे लोक किती म्हणत असतील की भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीचे लोक हे जातीवाद करतात, पण आपण सुद्धा समोरून त्यांना प्रश्न विचारला पाहिजे, जर आम्हाला जातीवाद करायचं असतं तर कदाचित आम्ही सगळ्या घटकांपर्यंत व्यक्तिगत लाभाच्या योजना पोहोचवल्या नसत्या, ठराविकच समाजापर्यंत आम्ही पोहोचवलं असतं, पण आम्ही असं कधीही केलं नाही. आज मुस्लिम असेल, दलित असेल, हिंदू असेल, जेवढेही समाज आहे सगळ्यांना घेऊन आम्ही सोबत चालतोय, सगळ्यांपर्यंत योजना आम्ही पोहोचवतो आहे. जातीवाद करणारे हे काँग्रेसचे लोक पण सांगतात आपल्याला. तर मी ह्या व्यासपीठाच्या माध्यमातून सगळ्या जनतेला आवाहन करते, विनंती करते की जी मागच्या वेळेस आपण जी चूक केली ती यावेळेस करू नका. केंद्रामध्ये आपण सत्ता आणली, आदरणीय नरेंद्रभाई मोदींच्या हातामध्ये या देशाचं नेतृत्व आपण दिलेलं आहे आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली ह्या महाराष्ट्राचं सुद्धा आपल्याला नेतृत्व द्यायचं आहे आणि परत महायुतीचं सरकार आपल्याला राज्यामध्ये आणायचं आहे की जे नाही करून आपल्या आमदाराच्या माध्यमातून आपण ह्या तालुक्याचा विकास करू शकतो. आणि मला पूर्णपणे आपल्या सगळ्यांकडनं अपेक्षा आहे की ज्या पद्धतीने आपण लोकसभेमध्ये मला निवडून आणलं, ज्या पद्धतीने आपण भारतीय जनता पार्टीला कमळ ह्या निशाणीवर बटन दाबून आपण लोकसभेमध्ये जवळपास 35,000चा लीड दिलेला आहे, तर त्याच पद्धतीने या येणाऱ्या विधानसभेमध्ये पण आपण निवडून देणार अमोलदादांना, असा विश्वास मी आपल्या सगळ्यांकडनं घेते. एवढं बोलते, इथं थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.